टकमक टोक लबाडी करणाऱ्या गुन्हेगारांच्या मनात धडकी भरवणारा हा सुळका का त्याला एवढे महत्त्व दिले गेले? काय त्याचा वापर केला होता? चला तर मग अशा अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या हवाई सफरीतून. कुठलाही किल्ला पाहताना त्यावरील स्थळांचे दोन मुख्य गटात वर्गीकरण होते. यातील पहिला गट म्हणजे मानवनिर्मित स्थळे, तर दुसरा गट म्हणजे निसर्गनिर्मित स्थळे. स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर असंख्य अशी मानवनिर्मित व निसर्गनिर्मित स्थळे आहेत. ही स्थळे स्वतःचा वेगळा इतिहास ही जपून आहेत. रायगड हा किल्ला निसर्गतःच अतिशय उंच, भव्य व दुर्गम असा असल्याने या किल्ल्यावरील निसर्गनिर्मित स्थळेसुद्धा दुर्गमच आहेत. किल्ल्यावरील साहसाच्या दृष्टीने प्रसिद्ध अशी जी स्थळे आहेत त्यामधील एक म्हणजे टकमक टोक. समुद्री सपाटीपासून 880 मीटर उंच अशा रायगड किल्ल्यास takmak tok, हिरकणी कडा, भवानी कडा आणि श्रीगोंदे कडा अशी चार टोके आहेत. त्यापैकी टकमक टोक हे वायव्य दिशेस असणारे एक उंच टोक असून त्याची उंची समुद्रसपाटीपासून 820 मीटर इतकी उंच आहे. टकमक टोक हे रायगडाचे एवढे उठावदार टोक आहे की कित्येक मैलांवरून रायगडाकडे पाहिल्यास टकमक टोक लगेच दिसून येते व रायगड किल्ल्यास पूर्वी नंदादीप असे जे नाव होते त्या नंदादीपाचे टोक म्हणजेच टकमक टोक. कारण टकमक टोकामुळे रायगडाचा आकार दुरून एखाद्या नंदी बैलाप्रमाणेच दिसून येतो आणि म्हणून पूर्वीचं नाव हे नंदादीप असे होते. टकमक टोकास टकमक हे नाव का मिळाले याचा विचार केला असता टकमक या शब्दाचा अर्थ जाणून घ्यावा लागेल. टकमक म्हणजे ज्या ठिकाणी नजर खिळते असं काही. अर्थात कुठलीही अशी गोष्ट जी पाहताना नजर एकाच ठिकाणी स्थिर होते किंवा आपण संमोहित व्हायला होतो अशी गोष्ट. आणि टकमक टोकावर गेल्यावर खरोखरच हा अनुभव आपल्याला येऊ लागतो. टकमक टोकावर गेल्यावर आपली नजर खालच्या दिशेने एका ठिकाणी स्थिर राहते किंवा टकमक टोकाच्या खालच्या बाजूने वरती जर किल्ल्याला पाहिलं तर टकमकावर आपली नजर स्थिर राहते.
टकमक टोकास टकमक कडा असेही नाव दिलेले आहे. इतिहासात याचा कडेलोटासाठी वापर केल्याची माहिती पत्रांमधून मिळते. शिवकाळात या कड्याचा कडेलोटासाठी वापर केल्याचा उल्लेख सहसा कुठे आढळत नाही, पण छत्रपती संभाजी महाराजांनी याचा वापर केल्याचा पुरावा आपल्याला बघायला मिळतो. काही राजद्रोही फितूर यांच्यामुळे स्वराज्य बुडू पाहत होतं. अशा स्वराज्यद्रोह्यांना एकत्र पकडून कडेलोटाची शिक्षा ही छत्रपती संभाजी महाराजांनी फरमावलेली दिसून येते. जर आपण कधी टकमक टोकावर गेलात तर खूप सावधानतेने तेथील वातावरण आणि आजूबाजूचा परिसर बघा, कारण इथे सुटणारा सोसाट्याचा वारा, हा सोसाट्याचा वारा छोट्या मोठ्या गोष्टी सहज उचलून बाजूला फेकूनही देऊ शकतो. इतका प्रचंड वारा आजही असतो. या टकमक टोकाविषयी एक दंतकथा अशी आहे की एकदा छत्रपती शिवाजी महाराज दुपारच्या दरम्यान गडाची पाहणी करण्यासाठी टकमक टोकापर्यंत गेले होते. त्यावेळेस वारा मंद मंद सुरूच होता. महाराजांच्या वरती सावली मिळावी म्हणून राजछत्रही एकाने पकडले होते. पण अचानक कुठून तरी वारा आला. तो वारा त्या राजछत्रामध्ये घुसला आणि वाऱ्याचा वेग इतका प्रचंड होता की त्या छत्री सकट छत्री धरणाऱ्यालाही तो वारा उडवून वर घेऊन गेला. छत्र धरणारा माणूस जसा वर आकाशात जात होता तसं शिवछत्रपती शिवाजी महाराजांची नजर त्याच्यावर गेली आणि त्याला बजावून सांगितलं की काही झालं तरी छत्रीचा दांडा सोडू नकोस. आणि त्याही माणसानं तसंच केलं. वाऱ्याच्या वेगाने जसं छत्र वर गेलं तसंच ते दरीमध्ये जाऊनही हळूहळू हळूहळू पडलं. तो माणूस खाली पडल्यानंतर बेशुद्ध झाला, पण तो संध्याकाळपर्यंत शुद्धीवर आला आणि तो जिवंत होता. तो माणूस ज्या ठिकाणी पडला त्या ठिकाणी एक गाव आहे, ते आजही आपल्याला बघायला मिळतं. त्या गावाचं नाव ठेवलं आहे छत्री निजामपूर. ही अशी कथा या टकमक टोकाची आहे. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण टकमक टोक पाहिलं. हे टकमक टोक आणि या टोकाचे drone shot आपल्याला कसे वाटले हे मला कमेंट करून जरूर कळवा. आत्ता आपण या व्हिडिओचा करूयात एंड. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आपल्या चॅनलवरील वेगवेगळे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय शिवराय.